आलाय राखणेला, बाळूमामा आलाय.
चालू चालू बाई, ऐका गड्या ऐका, माझ्या आदमापूरच्या राजानं सुद्धा काय करावं? अरे जावं, काठी हातामध्ये घ्यावी आणि एक मेंढ्या माऊल्यांचा कळप सोबत असावा, उंच माळ्यावरती जावं, त्या मेंढ्या माऊल्यांचा चारा चारावा आणि माझा रुद्राचा अवतार असणारा देव आदमापूरचा राजा, त्या राजानं सुद्धा मेंढी माऊलींवरती प्रेम करावं. ऐका गड्या ऐका, आपण नको त्याच्यावरती प्रेम करतो, नको त्याला आपला म्हणतो. ऐका, प्राण्याला जीव लावल्यानंतर, मुक्या जित्राबांना जीव लावल्यानंतर ते आपल्याला प्रेम दिल्याशिवाय राहणार नाहीत. ऐका गड्या ऐका, माणुसकीच्या नात्यानं बघा, माणसाला कितीही चांगलं बोला, माणसाला कितीही खाऊ घाला, पण माणूस मागं नावं ठेवल्याशिवाय राहत नाही गड्या. ऐका ऐका, दारामध्ये कुत्रा येऊ द्या, कुत्र्याला दररोज भाकरी टाका, त्या कुत्र्याला जीव लावा, त्या कुत्र्याच्या डोक्यावरून हात फिरवा मायेनं, ते कुत्र सुद्धा प्रेम दिल्याशिवाय राहणार नाही. अरे ऐका, माझ्या मामांना सुद्धा कळून चुकलं, या मेंढी माऊलीची जर आपण सेवा केली ना तर या मेंढी माऊली सुद्धा आपल्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. माझे मामा काय करायचे तर त्या मेंढी माऊलीचे सेवा करायचे. अरे किती अवतार मोठा माझ्या मामांचा. रिद्धी सिद्धीचा योगी राज, भोळ्या भक्तांना तारी आज. रिद्धी सिद्धीचा योगी राज, भोळ्या भक्तांना तारी आज. ए सोन्यात घुंगरू. मग माझे मामा काय करायचे तर मेंढी माऊलीचं राखण करायचे. ऐका गडे ऐका, आज प्रत्येक गावामध्ये आपल्याला देवाजवळ जावं लागतं, पण जगाच्या पाठीवरती, विश्वाच्या पाठीवरती, अरे अख्ख्या जगाचा विचार केला, अख्ख्या ब्रह्मांडाचा विचार केला ना तर प्रत्येकाला जगाच्या बापाच्या दर्शनासाठी जगाच्या बापाजवळ जावं लागतं. पण ऐका गडे ऐका, माझ्या आदमापूरच्या राजांना सद्गुरू बाळू मामांना या जगाचं कल्याण व्हावं, या लेकरांचं हित व्हावं, माझ्या भक्तांना कोणती अडचण येऊ नये म्हणून जगाच्या बापानं प्रत्येक गावोगावी जावं आणि सगळ्यांचं कल्याण करावं.
माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात. वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. वाट
बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा, वाट बघतो भक्त आदमापूरच्या डोंगरात,
ए माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात. वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. वाट
वाट बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा, वाट बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा.
या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, या मेडद गावात चांद पडलंय लखलखीत. देवते पेटवून देवळात सारा आनंद गगनात.
जरा आनंद गगनाचा,
या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, देवते पेटवून देवळात सारा आनंद गगनात.
पेटून देवळाचा जरा आनंद गगनाचा,
उभा आहे ताटात, वाट भक्ताचे आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताचे आदमापुराच्या डोंगरात. वाट
भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा, वाट बघतो.
बोला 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 बाबाच्या नावाने, बोला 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 बाबाच्या नावाने.